आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
या महाराष्ट्राचा सातबारा आमच्या बापाचा राजा शिवछत्रपतींच्या नावाचा आहे. हा, त्या माझ्या राजा शिवछत्रपतींची शिवजयंती साजरी करताना बॉन्ड लागतो, बॉन्ड. रश्मी पौळ, तुमच्या डोक्यावर टिकले आणि टिकली, ही टिकली, ही कुंकू हे आज लावायचं भाग्य कुणामुळे भेटलंय तर ते राजा शिवछत्रपतीमुळे भेटलंय, लक्षात ठेवा. छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीला विरोध, विरोध. चुंबळेगाव काय पाकिस्तानमध्ये आहे का? चुंबळीगाव काय अफगाणिस्तानमध्ये आहे का? बांगलादेशमध्ये आहे का? महाराष्ट्रामध्ये आहे ना? शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये आहे ना चुंबळीगाव? जय शिवराय. शिवजयंती साजरी करायला बॉन्ड काढा म्हणता तुम्ही. शिवजयंती साजरी करायला तुमच्या बॉन्डची गरज आहे का? शिवजयंती साजरी करायला तुमची परमिशन घ्यावी लागते का? हा, अरे महाराष्ट्रामध्ये राहतो मी, महाराष्ट्रामध्ये. हा, सात बारा आमच्या बापाच्या नावाचा आहे. या महाराष्ट्राचा सात बारा आमच्या बापाचा राजा शिवछत्रपतींच्या नावाचा आहे. हा, त्या माझ्या राजा शिवछत्रपतींची शिवजयंती साजरी करताना बॉन्ड लागतो, बॉन्ड. हा, काय सरपंच रश्मी पौळ, तुमच्या डोक्यावर कुंकू आहे ना कुंकू. रश्मी पौळ, तुमच्या डोक्यावर टिकले आणि टिकली, ही टिकली, ही कुंकू हे आज लावायचं भाग्य कुणामुळे भेटलंय तर ते राजा शिवछत्रपतीमुळे भेटलंय, लक्षात ठेवा. हा, त्याच महाराष्ट्रामध्ये राजा शिवछत्रपतींच्या शिवजयंतीला विरोध करताय तुम्ही. हा, अरे तुम्हाला लाज नाही का वाटली? हा, शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीला विरोध, विरोध. अरे गुलामीत जगावं लागलं असतं, गुलामीत जगणं मुश्किल झालं असतं. नशीब राजा शिवछत्रपतींचा जन्म या महाराष्ट्रामध्ये झाला आणि म्हणून आज तुम्हाला आम्हाला स्वाभिमानाने या महाराष्ट्रामध्ये जगावं लागतंय. जगतोय आम्ही राजा शिवछत्रपतींच्या उपकारामुळे. आ, त्याच महाराष्ट्रामध्ये राजा शिवछत्रपतींची जयंती साजरी करायला बीड जिल्ह्यामध्ये चुंबळी गावामध्ये गावातले ग्रामस्थ परवानगी मागायला ग्रामपंचायतमध्ये जातात आणि त्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक आणि गावची सरपंच रश्मी पौळ विरोध करते. हा, बॉन्डवर लिहून द्या म्हणते. अरे शिवजयंती शासकीय आहे, शासकीय, बॉन्डवर लिहून द्यायची काय गरज? आणि राहिला प्रश्न सरपंचाच्या त्या भावाचा, तुझा काय संबंध रे? हा, काय म्हणतो तो कायदा माझा आहे? तुला भारतीय संविधान माहिती आहे का? या देशामध्ये घटना आहे, भारतीय संविधान आहे, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिले. हा देश भारतीय संविधानावर चालतो, तुझ्या कायद्यावर चालत नाही, तुझ्या नियमावर चालत नाही. हा, त्या सरपंचाचा भाऊ काय म्हणतो, कायदा माझा नियम माझा आहे. हा, अरे लाज नाही का वाटली तुला? अरे भर चौकात तुम्हाला हाणलं पाहिजे ह्या सरपंचाच्या भावाला. ताई, एक भगिनी आहे तू, एक स्त्री आहे तू, मग तुझा आज आदर करतोय, नाहीतर याहीपेक्षा खालच्या स्तरावर जाऊन बोललो असतो. शिवजयंतीला विरोध का डेअरिंग करायची ना कोणी या महाराष्ट्रामध्ये आहे, या पृथ्वीवर शिवजयंतीला भीम जयंतीला विरोध करणार अजून जन्मायचा आहे आणि कधी जन्म पण घेणार नाही, त्यामुळे डेअरिंग करायची ना बिलकुल. आ अरे जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मास आले नसते तर त्या औरंग्याच्या दरबारात जाऊन बॉन्डवर लिहून द्यावं लागलं असतं, मुजरा करत हुजरा करत जगू का मी म्हणून. आ अरे लाज नाही का वाटली तुम्हाला? शिवजयंतीला विरोध करता तुम्ही? हा ग्रामपंचायत मध्ये बसून तुम्ही गावकऱ्यांना बॉन्डवर लिहून द्या म्हणताय, शिवजयंती साजरी करायला बॉन्डवर लिहून द्या, नाहीतर मग गावात भांडणे झाले, तंटे झाले तर मग तुम्हाला तुमच्या तुम्ही निस्तारा. ही कुठली तुमची भाषा? गावात निवडून दिले तुम्हाला, हा लोकप्रतिनिधी आहेत तुम्ही, गावानं मत दिले तुम्हाला, मतदान दिले तुम्हाला, महापुरुषांची जयंती साजरी करा बॉन्डवर लिहून द्या म्हणताय काय? कुणाची भाषा ही? तुमची भाषा आहे का? होय, तुमचं आणि त्या वाल्मिकांचे काय संबंध आहेत? तुमचे फोटो धनंजय मुंडे सोबत आहेत, तुमचे फोटो वाल्मिक कराड सोबत आहेत. हा समर्थन करताय का वाल्मिक कराडचं तुम्ही? अरे ज्या वाल्मिक कराडनं संतोष देशमुखांची हत्या कोणी केली तुम्हाला माहित आहे? हा वाल्मिक कराड जेलमध्ये आज, हा त्या वाल्मिक कराड सोबत तुमचे फोटो आहेत, धनंजय मुंडे सोबत तुमचे फोटो आहेत. हा वाल्मिक कराडची काय जयंती करता का आता मग तुम्ही? हा वाल्मिक कराडचे फोटो मिरवता तुम्ही? हा वाल्मिक कराडचे तुम्ही काय, कोण आहेत तुम्ही नेमकं वाल्मिक कराडचे? काय तुमचा संबंध काय तुमचा? हा सोशल मीडियावर तुमचे फोटो बघितले आम्ही. हा ह्या सरपंचाला बडतर्फ केलं पाहिजे महाराष्ट्र शासनाने, बडतर्फ करून टाका ह्यांना, कामावरून काढून टाका ना, ह्यांचं पद खाली करा आणि ते ग्रामसेवकाला निलंबित करा. काय संबंध तुमचा? अरे लावलंय का महाराष्ट्रामध्ये एवढी धूमधडाक्यामध्ये आम्ही शिवजयंती साजरी करतो महाराष्ट्रामध्ये. हा माझ्या राजाची शिवजयंती सगळ्या देशामध्ये साजरी होती, घरामध्ये साजरी होती, पूर्ण गावामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये साजरी होते. हा आणि त्या माझ्या राजा शिवछत्रपतींच्या शिवजयंतीला तुम्ही विरोध करताय? हा लाज नाही का वाटत? बांधवानो कमेंट करून सांगा, बीड जिल्ह्यातील चुंबळी गावची सरपंच रश्मी पवारना जो काय शिवजयंतीला विरोध केला ते तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा, हे कमेंट करून सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर तुमचा प्रमोद भोंग पेज हा युट्यूब चॅनल हक्काने सबस्क्राईब करा. या महाराष्ट्रामध्ये हा चुंबळी गाव, चुंबळी गाव का पाकिस्तानमध्ये आहे का, अफगाणिस्तानमध्ये आहे का, बांगलादेशमध्ये आहे का चुंबळी गाव? होय, चुंबळी गाव काय पाकिस्तानमध्ये आहे का, चुंबळी गाव काय अफगाणिस्तानमध्ये आहे का, बांगलादेशमध्ये आहे का? महाराष्ट्रामध्ये आहे ना, शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये आहे ना चुंबळी गाव? अरे मग ज्या महाराष्ट्रामध्ये माझ्या राजा शिवछत्रपतींनी स्वराज्य उभं केलं, स्वराज्य, त्या माझ्या राजा शिवछत्रपती शिवजयंती किती धुमधडाक्यात व्हायला पाहिजे. रांगोळी काढून, आदल्यांचे आवाज करून, पवाड्याचे कार्यक्रम ठेवून, व्याख्याने ठेवून करा ना साजरी. काय अडचण? अरे आनंदाचा दिवस आहे. हा, छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या जातीचे नाही, सगळ्या सर्व जाती धर्माचे आहेत. अहो मग स्त्रियांसाठी तर माझ्या राजानं काय नाही केलं. अहो मुघलांना मुघलांना कुठलीही स्त्री ही बाई वाटायची, पण माझ्या शिवरायांना कुठलीही स्त्री आई वाटायची, आई. अहो त्या माझ्या राजा शिवछत्रपतीची जयंती मग रश्मी पौल किती आनंदानं अभिमानाने तुम्ही साजरी करायला पाहिजे ना. त्या गाव.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.